बीडच्या माजलगाव तालुक्यातून समस्त ओबीसी समाजाच्या 500 गाड्यांचा ताफा वडीगोद्रीच्या दिशेने रवाना झाला आहे. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी काल माजलगाव तालुक्यात सकल ओबीसी समाजाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आणि याच बैठकीतून वडीगोद्रीच्या दिशेने मोठ्या संख्येने निघण्याचा निर्धार करण्यात आला होता. आज याच पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाकेंच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी शेकडो ओबीसी समाज वडीगोद्रीच्या दिशेने सध्या कूच करत आहे.
आज वडीगोद्री येथे चालू असलेल्या उपोषणासाठी माजलगाव तालुक्यातून संबंध ओबीसी समाज एकवटलेला असून जवळपास 500 गाड्याचा ताफा आज या परभणी फाटा येथे जमा झालेला आहे. वसंतराव नाईकांचा आज झेंड्याचं वंदन करून या चौकामध्ये आज या आंदोलनासाठी आम्ही प्रयाण करत आहोत. याचं कारण असं, आतापर्यंत ओबीसी कुठलाही ओबीसी शांत होता, पण या आंदोलनात सर्वजण, सर्व जातीचे लोक, सर्व मायक्रो ओबीसी देखील या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आज वडीगोद्रीला निघत आहे. याचं कारण असं, गेल्या अनेक दिवसापासून जातीवादी विषय समोर येत असून यामुळं ओबीसी मध्ये एकच आमचा विचार आहे की ओबीसीचा आरक्षण आम्ही साबित ठेवण्यासाठी कुणाला विरोध न करून आमचं ओबीसी आरक्षण साबित.
सर आणि नवनाथजी वाघमारे यांची गेल्या 10 दिवसापासून वडीगोद्री येथे ओबीसीच्या मागणीसाठी गेल्या 10 दिवसापासून ते उपोषण करत आहेत. त्यांना पाठिंबा संबंध maharashtra मधून या ठिकाणी मिळत आहे. आज माजलगाव मतदारसंघामधून 500 गाड्या आम्ही सर्वजण या ठिकाणी माजलगाव मतदारसंघातले सर्व ओबीसीचे कार्यकर्ते 500 गाड्या घेऊन त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी निघत आहोत. आपण पाहतो या maharashtra मध्ये गेल्या वर्षभरापासून ओबीसीचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे. तो आवाज या ठिकाणी उठवण्याचं काम खऱ्या अर्थानं हाके सर आणि आदरणीय भुजबळ साहेब असतील, वाघमारे साहेब असतील, गोपीचंदजी पडळकर साहेब असतील, या ठिकाणी महादेवरावजी जानकर असतील, अनेक या ओबीसीचे नेते आदरणीय पंकजाताई असतील किंवा आदरणीय धनुभाऊ असतील, या ठिकाणी ओबीसीचे नेते या ठिकाणी ओबीसीच्या मागणीसाठी एकत्र आलेले आहेत. निश्चित गेल्या अनेक वर्षापासून जो ओबीसीवर अन्याय होत आहे तो अन्याय खऱ्या अर्थानं थोड्या दिवसामध्ये दूर होणार आहे. या सरकारनं जर या ठिकाणी लक्ष घातलं नाही तर निश्चित सरकारला विरोध म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही ओबीसी समाज सर्व एकजूट आहोत आणि त्यांना या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी पाडल्याशिवाय राहणार नाही.